तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
संगमनेर शहरातील अमृतवाहिनी कॉलेजजवळ रस्त्यावर दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या टोळीला संगमनेर शहर पोलिसांनी गजाआड केलाय. संगमनेरच्या गुन्हे शोध शाखेतील पोलिसांनी या आरोपींकडून दरोडा टाकण्यासाठी लागणारी हत्यार जप्त केली आहेत. तर घटनास्थळी शुभम तुकाराम जाधव राहणार जाधववाडी, नांदगाव बुद्रुक, इगतपुरी याला अटक करण्यात आली. घटनास्थळावरून पोलिसांना हुलकावणी देऊन या गुन्ह्यातील आरोपी किरण सुरेश ढेरंगे राहणार नाशिक आणि विशाल शिंदे या दोन आरोपींना नाशिकवरून पोलिसांनी अटक केली आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पाटील, पोलीस कर्मचारी अनिल गवळी, अजित कुऱ्हे, गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक यांनी ही दमदार कारवाई केली आहे. गुन्ह्यामध्ये वापरलेली चारचाकी वाहनही लवकर जप्त केली जातील अशीही माहिती संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.